आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्ग साठवर कळंब गावातील असणाऱ्या वरपेमळा येथे अवकाळी पावसानंतर शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालं आहे. मात्र याबाबत शेतकऱ्यांनी नॅशनल हायवे प्रशासनाला कारणीभूत धरले आहे. एन एच ए I प्रशासन साईड गटारीचे कामे करत नसल्याने सदर वरपेमळा परिसरात पाणी तुंबून त्यास नदीचे स्वरूप आले. त्यामुळे ही घटना घडली असल्याचे शेतकरी सांगत आहेत. जर नॅशनल हायवे प्रशासनाने वेळेत सर्व्हिस रोड व गटारीचे कामे पूर्ण केली असती तर आमचे नुकसान झाले नसते, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त. ही कामे झाली नाही तर ग्रामस्थांनी महामार्ग रोखण्याचा इशारा दिला आहे.
आपलं Pune superfast स्वागत आहे. अ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
हां. तर माझं नाव सूरज दिनकर वरपे. मी कळंबचा रहिवासी आहे. राहायला वरपे मळ्यात आहे. नॅशनल हायवेच्या बाजूला पूर्ण पाणी तुंबलेलं आहे असं नाही का माझ्या घरापाशी.
हं.
मग हायवेवाल्यांना वारंवार सांगून सुद्धा ते पाण्याचं विल्हेवाट लावत नाही आहे.
हं.
आणि त्यांना आता मी पाठीमागच्या बारा बारा तारखेला पण हीच कंडिशन होती. आज जी कंडिशन होती तीच बारा तारखेला कंडिशन होती.
हं.
बारा तारखेला ते नंतर मी त्यांना अकरा वाजता कॉन्टॅक्ट केलं त्यांच्याशी. त्यांची जे सी बी ते रात्री अडीच वाजता आले.
बरं. मला पहिल्यांदा एक सांगा, तुम्ही राहायला कळंब, आंबेगाव तालुक्यातील कळंब या गावामधील असणारा वरपे जो आहे, जो पुणे महामार्गाला लागूनच अ, तो मळा आहे.
हो. हो. हो.
तर तिथे राहता, बरोबर?
हो, वस्ती. हो.
हां, तर या अ, सगळ्या याच्यामध्ये नक्की ब घटना काय घडली, तुमची समस्या काय झाली नक्की?
तर आता आमच्यापासनं जवळजवळ दीड ते दोन किलोमीटरपासनं पाणी पूर्ण येतं आहे आणि माझ्या घरापाशी साचतं आहे आणि प्रत्येक वेळेस पाऊस झाला की माझ्या घरात पाणी जातं आहे. हे नॅशनल हायवेवाल्यांना वारंवार सांगून हे गटाराचं काम पूर्ण करत नाही आहे.
बरं. म्हणजे ज्या
पण आता आता त्यांना आज सांगितलं आहे की आज पाण्याची सोय लावून द्या, नाहीतर उद्या आम्ही पूर्ण आमच्या वस्तीतले पूर्ण ग्रामस्थ आम्ही उद्या रस्ता रोको, नॅशनल हायवेला रस्ता रोको करणार आहे.
बरं. आता नव्याने जो नॅशनल हायवे साठ झालेला आहे, पुणे नाशिक मार्ग, तो जरा उंच झाल्यामुळं ते जे पाणी जे आहे ते हां, अंदाजे दोन किलोमीटर अ, पासून जे पाणी उताराचं आहे ते तुमच्या घराकडे येत आहे.
हां. हो हो. ते पूर्ण घराकडे येते सर. हो हो.
याबाबत तुम्ही अ, नॅशनल हायवेच्या प्रशासनाला कल्पना दिली होती का?
हो हो. ते एकदा त्या तीन ते चार वेळा स्वतः येऊन बघून सुद्धा गेलेत.
हं.
एकदा त्यांनी ती पाईपलाईनची जी मोरी आहे, विहिरीचं पाणी आपलं पलीकडे जातं आहे, ते पाईपलाईनची मोरी आहे, त्या विहिरीत पाईपलाईनीतल्या पाईपांनी त्यांनी पाणीसुद्धा पलीकडे काढून दिलं होतं.
हं.
पण यावेळेस ते पूर्ण ती जी पाणी आहे, पाईप आहे ना, त्या पाईपात पूर्ण माती जाऊन तो पाईपसुद्धा ब्लॉक झालेला आहे.
हं. बरं.
आणि त्यांनी जे पाणी पाण्याच्या लाईनी जे पाण्याचा जो पाईप आहे त्या पाईपाला काढून देण्याऐवजी यांनी हे जे आमचं विहिरीचं पाणी जाते पलीकडे, त्या विहिरीच्या लाईनीलाच त्यांनी पाण्याचे हे केलेलं आहे.
आता
तिथनं पाणी काढून देण्याचा प्रयत्न करतायत.
बरं. आता हे जे पाणी शिरलेलं आहे घरांमध्ये, अंदाजे किती लोक यामध्ये बाधित आहेत?
हो,
किती घरांमध्ये पाणी शिरलंय?
तीन घरांमध्ये पाणी शिरले सर.
तीन घरांमध्ये पाणी शिरलंय.
हो.
बरं. आता पाणी जे आहे ते नुकसान काय झाले नक्की? आणि हं.
नुकसान नुकसान म्हणजे आता माझे जे सेंद्रिय खतं आहेत आपली, ते खतं पूर्ण पाण्याखाली गेली होती.
हं.
माझी जनावरं आहेत, जनावरंसुद्धा पाण्याखाली गेली होती. मी आत्ता बा जनावरं सोडली, ते शेजारच्यांचा चुलत भावाचं घर आहे, त्या घरात मी आतमध्ये त्यांच्या घरात नेऊन जनावरं बांधलेत आता.
बरं. काही याच्यामध्ये जनावरं जे आहेत ती पाण्यामध्ये होती.
हो
व्हिडिओमध्ये हे दिसते का बऱ्यापैकी त्या ठिकाणी पाणी आहे.
हो हो.
तर काही याच्यामध्ये जनावरांची हानी झालेली आहे का?
हां
त्यानंतर नुकसान जे झालंय ते आपण सांगितलं का खतांचं नुकसान झाले, की अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालंय आणि तिन्ही घरांमधून किती अंदाजे नुकसान झालं असेल?
सर, आता आत्ताच्या कंडिशनला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपयाचं नुकसान झालं सर.
तुमच्या एकट्याचं?
हो, एकट्याचं.
बाकी घरांमध्ये काय अंदाज सांगता येईल तुम्हाला?
नाही, त्यांच्या घरांमध्ये कसं आहे आता त्यांनी माझी परिस्थिती सर डाऊन आहे आणि त्यांचं नाही का त्यांचे त्याच्या त्याच्या पद्धतीने त्यांनी आपली साईडला घर बांधलेली आहे. हां, आता इथं आमच्या चाळीत म्हणजे एकटा मीच राहिलेलो आहे त्या घरामध्ये.
आता यापूर्वी अशी समस्या होत होती म्हणजे जुना जेव्हा हायवे होता त्यावेळी अशी समस्या तुम्हाला होत होती?
नाही, जुन्या हायवेला कधीच समस्या नाही आली सर. आता हा हायवे यांनी उचलून घेतला आहे ना, कमीत कमी चार ते पाच फूट हायवे वरती उचलून घेतला आहे. जास्त भरेल पण कमी नाही भरणार. यांनी हायवे जो उचलून घेतला आहे का, हायवेचं जे जेवढं पाणी आहे ते पूर्ण माझ्या घराकडे येतं.
हां, म्हणजे तुमच्या तीन घरांकडे येते आता.
हो हो. आणि माझ्या घरापाशी पूर्ण असं साचतंय नाही का, तलावच तयार होतो डायरेक्ट.
आता नॅशनल हायवे प्रशासनाकडं, शासनाकडं तुमची काय मागणी आहे नक्की?
आमची मागणी एवढीच आहे सर की जे पाणी तुमचं जी साईडची गटर आहे हायवेची, हायवेची गटर तुम्ही तयार करून घ्या.
हं.
तुमच्या हायवेची गटर त्रास केलं, तुमचा त्रास आम्हाला नको आहे हायवेवाल्यांचा. आम्ही त्यावेळेस तुमचा रोड होण्याच्या टायमाला आम्ही काय केलं, आम्ही समंजसपणाने होतोय रोड होऊन द्या, पण तुम्ही असं अर्धी कामं सोडून नाही ना गेलं पाहिजे.
हं. बरं. आता हे जे हायवे झाले याच्यामध्ये तुमच्याही जमिनी गेल्याच असतील?
हो, आमच्या गेल्यात ना सर.
बरं. आता
त्यावेळेस ते आत्ता पण त्यांनी ते कॉन्क्रीटचा रोड बनवला ना, त्यावेळेस पण म्हटले सर्व्हिस रोड बनवून देतो, पण अद्याप काही तो झालेला नाही सर.
म्हणजे तुमचा नॅशनल हायवे प्रशासनावरती असा आरोप आहे की ही कामं वेळेत झालेली नाहीत, त्यामुळं अशा घटना घडतायत.
हो हो. त्याच्यामुळं आम आम्हाला वस्तीवाल्यांना, लोकलवाल्यांना त्रास होतो आहे सर इथं.
म्हणजे नॅशनल हायवे प्रशासनाने वेळेत कामं पूर्ण न केल्यामुळे हा सगळा तोटा तुम्हाला सहन करावा लागत आहे, बरोबर?
हो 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 हो.
आता हे जे हायवेचं काम जे आहे ते जर वेळेत पूर्ण नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हां. आमचं पुढचं पाऊल तर त्यांनी आता आम्हाला असं चौधरी साहेबांनी सांगितलं की आज काय आहे ते विल्हेवाट लावून देतो.
हं.
त्यांनी जर आज ते पाण्याची नाही सोय लावली तर आम्ही उद्या जो नॅशनल हायवे जो आहे, पुन्हा नाशिक हायवे, नॅशनल हायवे, आम्ही रास्ता रोको करणार आहे,
महामार्ग थांबवणार.
महामार्ग थांबवणार. आणि मग ते काय असेल ती पुढची कारवाई ते त्यांच्या पद्धतीने करतील. ते पाणी काढून द्यायचं सर त्यांचं काम आहे, ते त्यांनी केलं पाहिजे ना. आता त्यांची गटर पण नाही म्हटलं, हे काम त्यांचंच आहे ना सर.
तुमची शासनाकडे ठाम मागण्या काय आहेत?
आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की आमचं तुमचं जे रोडचं पाणी आम्हाला येते ते पाण्याची विल्हेवाट तुमच्या पाण्याची तुम्ही विल्हेवाट तुम्ही लावा.
हं.
हो.
आणि तात्काळ लावावी अशी तुमची मागणी आहे.
आणि तात्काळ म्हणजे आता जस्ट. पण आत्ता पण माझ्या इथं पाणी साचलं आहे, ते थोडं थोडं पाणी कमी होत चाललं आहे आणि आता त्यांचं मशीन वगैरे आले नाही का इथं.
हं.
हां.
ठीक आहे.
तर आत्ता पाऊस पहिला दुसराच पाऊस आहे, पहिल्या दुसऱ्या पावसात आमची आत्ता एवढी कंडिशन आहे, तर अजून भर पावसाळा चालू झाल्याच्या नंतर आमची घरंसुद्धा या पाण्यात वाहून जाऊ शकतात.
अ, तरीही वरपे मळ्यातील शेतकरी आहेत त्यांची अ, ही जी कामं आहेत ही वेळेत व्हावं अशी शासनाकडे मागणी आहे.
हां.
अ, Pune superfast शी संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.
हो.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.